नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड क्लास बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असलेला मित्रांनो गणित बुद्धिमत्ता हा जो काही विषय आहे तर हा पैकीचे पैकी गुण मिळवून देणारा विषय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेकडेवारी भाग पहिला आणि आपल्या रेकॉर्डेड बॅचमधला व्हिडिओ क्रमांक 25 आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे यापूर्वी आपले 24 व्हिडिओ झाले तर ते व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, practice makes a man perfect. जोपर्यंत तुम्ही गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत तुम्ही परफेक्ट होणार नाही. जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये परफेक्ट व्हायचं असेल तर तुमचा सराव असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही मित्रांनो मेहनत घेणे गरजेचं असणार आहे. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेकडेवारी भाग पहिला पाहूयात. तर पहा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे संदर्भामध्ये महत्त्वाचे गणित पाहिले होते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे 25व्या क्रमांकाच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेकडेवारी हा भाग पाहणार आहोत. आता शेकडेवारी याचा अर्थ मित्रांनो, हे शेकडेवारीचं चिन्ह आहे आणि याचाच अर्थ होतो मित्रांनो 100. हे लक्षात ठेवा, हे सर्वप्रथम तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. शेकडेवारी म्हणजे काय मित्रांनो, 100 आणि 100 म्हणजे हे शेकडेवारीचे चिन्ह तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता मित्रांनो, शेकडेवारी हे गणित सोडत असताना तुम्हाला चा, ची आणि चे हे चाचीचे हे जे शब्द असतील तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला शेकडेवारीचे गणित सोडत असताना चाचीचे हे शब्द बऱ्याच वेळेस येतात, तर चाचीचे या शब्दाचा सर्वांचा अर्थ होतो मित्रांनो गुणाकार. ज्यावेळेस तुम्हाला चाचीचे हे शब्द दिले जातात त्यावेळेस त्याचा गुणाकार करायचा असतो. कसं तर मित्रांनो, बेसिक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी समजून घेऊयात. तर पहा, जर मी तुम्हाला म्हणलं एखाद्या वस्तूची किंमत 100 रुपये, या एखाद्या वस्तूची किंमत 100 रुपये, या 100 रुपयावर मी तुम्हाला जर 50% सूट दिली किंवा 100 रुपयाचे, या 100 रुपयाचे किंवा एखाद्या वस्तूच्या किमतीचे तुम्हाला 25% काढायचे. आता 100चे आपण 25% काढून घ्या. आता 25% याचा अर्थ होतो मित्रांनो 100% म्हणजेच काय मित्रांनो, छेदामध्ये नेहमी 100 लिहायचे असतात. हे लक्षात ठेवा. कधी असं सुद्धा दिसेल की 100चे 50% बरोबर किती, मग तुमच्या लक्षात आलं पाहिजे चाचीचे म्हणल्याच्या नंतर गुणाकार करायचा आणि या टक्क्याचा अर्थ होतो मित्रांनो छेदामध्ये 100. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता बेसिक स्वरूपाचे 4-5 उदाहरणं आपण पाहूयात आणि त्याच्यानंतर पुढचे व्हिडिओ आपण या ठिकाणी पुढचे गणित आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, 100चे 25% काढायचे तर या ठिकाणी हा 100 कटला, हा 100 कटला म्हणजे आला 25, म्हणजे 100चे 25% झाले 25. जर तुम्हाला म्हणलं 100चे 60% काढा, 100चे चाचीचे म्हणजे गुणाकार 60%, 60% म्हणजे टक्केचा अर्थ होतो 100. हा 100 कटला, हा 100 कटला राहिला 60, म्हणजे 100चे 60% बरोबर 60. आता या ठिकाणी पहा, महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायची, जर एका दुकानदाराने एका वस्तूची किंमत 300 रुपये ठेवली, 300 रुपये ठेवली, ठीक आहे. आता ह्या 300 रुपयाचे, बरं तुम्हाला असं सुद्धा सांगितलं जाऊ शकतं की या 300 रुपयाचे तुम्हाला 25% काढायचे. मी तुम्हाला जर म्हणलं 300 रुपयाचे 25% बरोबर किती, मग काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी पहा 300 रुपयाचे 25% काढायचे, म्हणून या ठिकाणी 300 लिहून घेऊयात. आता 300 लिहिल्याच्या नंतर आपल्याला चाचीचे म्हणजे गुणाकार आणि 25 आणि हा टक्क्याचा अर्थ होतो छेदामध्ये 100, म्हणून या ठिकाणी 100 लिहूयात. आता पहा या ठिकाणी 3 वरचे 2 शून्य कटले, 100 वरचे 2 शून्य कटले, म्हणजे त्याचा अर्थ 25 त्रिक 75, 25 त्रिक 75 याचाच अर्थ मित्रांनो या ठिकाणी 300चे 25% बरोबर 75, 300चे 25% बरोबर 75. जर मी तुम्हाला या ठिकाणी म्हणलं, जर मी तुम्हाला या ठिकाणी जर म्हणलं की 500 रुपये, या 500 रुपयाचे पहा या ठिकाणी तुम्हाला जर दिले 500 रुपये, ठीक आहे, या ठिकाणी मी दिले तुम्हाला 500 रुपये, या 500 रुपयाचे मला तुम्ही परत 35% वापस द्या. मग 500 रुपयाचे 35% जर तुम्हाला वापस द्यायचे असतील तर 500 छेदामध्ये काय करायचे या ठिकाणी गुणाकारामध्ये 500 गुणाकारामध्ये 35 गुणाकारामध्ये 100. मग हा 2 शून्य कटला, हा 2 शून्य कटला. आता 35 गुणिला 5 जर केलं तर 5 5 येते 25, 25ला 5 हातचे आले मित्रांनो 2, परत 5 त्रिक 15, 15 2 16 17, म्हणजे 175, म्हणजे 500चे 35% बरोबर 175 या ठिकाणी होत आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता या ठिकाणी जर तुम्हाला असं म्हणलं की परवीन या विद्यार्थ्याला 600 पैकी 12वीमध्ये 600 पैकी परवीनला जर 700 मार्क मिळाले. आता या ठिकाणी पहा, सॉरी, आता 600 पैकी पहा या ठिकाणी पहा, परवीन या विद्यार्थ्याला 600 पैकी, परवीन या विद्यार्थ्याला 600 पैकी 450 मार्क मिळाले. 600 पैकी 600 पैकी किती मार्क मिळाले? या 600 पैकी 450 मार्क मिळाले. तर परवीनला किती टक्के मार्क मिळाले? तर परवीनला किती टक्के मार्क मिळाले हे तुम्हाला गणित विचारलं. तर काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी पहा 600 खाली लिहून घ्या, कारण की या 600 पैकी आपल्याला किती काढायचे 450, म्हणजे 600 पैकी जर आपल्याला 450 मार्क मिळाले आणि आपल्याला टक्क्यामध्ये विचारलं म्हणून याला गुणाकारामध्ये 100 लिहून घेऊयात. 100 लिहिल्याच्या नंतर पहा हा 2 शून्य कटला, हा 2 शून्य कटला, वरी राहिला 450 आणि खाली राहिला 6. तर पहा 6 जर आपण या ठिकाणी भाग जर दिला तर 6 6 36, 6 7 42, 6 7 42, म्हणजेच या 45मधून 42 गेल्याच्या नंतर राहिले मित्रांनो 3, झाला 30. तर 6 1 6, 6 5 30, म्हणजे 75% गुण या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला मिळणार आहेत. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी गणित सोडवायचे. कधी असं पण दिलं जाईल की एका वस्तूची किंमत 300 रुपये आहे, या 300 रुपयाच्या वस्तूवर दुकानदाराने 10% सूट दिली. दुकानदाराने किती 10% सूट दिली, 10% काय मित्रांनो आपल्याला सूट दिली, तर त्या वस्तूची किंमत किती आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे. म्हणजे एका वस्तूची किंमत 300 रुपये, आता दुकानदाराने या ठिकाणी 10% सूट दिली तर आपल्याला दुकानदाराला किती रुपये द्यावे लागतील, अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारला तर तुम्ही काय कराल? तर पाया 300चे काय करायचं आपल्याला 10% काढून घ्यायचे. पहा हा 2 शून्य काढला, हा 2 शून्य काढला आणि 30 दाई 30, म्हणजे या 300मधून 30 गेल्याच्या नंतर 270 रुपये आपल्याला त्या या ठिकाणी दुकानदाराला द्यावे लागतील. म्हणजे एका वस्तूची किंमत 300 रुपये, त्यामध्ये दुकानदाराने 10% सूट दिली तर ती वस्तू आपल्याला किती रुपयाला मिळणार आहे? तर 270 रुपयाला ती वस्तू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. चला आता या ठिकाणी शाब्दिक उदाहरणे पाहूयात.
पहा, सुमितचा पगार अमितपेक्षा 25% जास्त आहे, तर अमितचा पगार सुमितपेक्षा किती टक्के कमी आहे? अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी काय म्हणलं, सुमितचा पगार अमितपेक्षा 25% जास्त आहे, तर अमितचा पगार सुमितपेक्षा किती टक्के कमी आहे? आता ज्यावेळेस तुम्हाला पेक्षा टक्का कमी दिला जातो त्यावेळेस छेदामध्ये नेहमी काय करायची मित्रांनो, बेरीज करायची, लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला पेक्षा टक्का कमी, पेक्षा टक्का कमी दिला जातो त्यावेळेस छेदामध्ये नेहमी बेरीज करायची असते. मग आपल्याला काय विचारलं आहे, सुमितचा पगार अमितपेक्षा 25% जास्त आहे, म्हणजेच 25% म्हणजे त्या ठिकाणी काय करायचं, 100 गुणाकारामध्ये जास्त किंवा कमी टप्पा, जास्त ऑब्लिक कमी टक्का, छेदामध्ये काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी छेदामध्ये 100 आणि या ठिकाणी कमी दिला असेल तर त्या ठिकाणी टक्क्याची बेरीज करायची, 100मध्ये ते टक्का मिळून त्याची बेरीज करायची. आता हे गणित सोडवायचं कसं लक्षात ठेवा. आता या ठिकाणी पहा काय दिलेलं आहे आपल्याला, पहा आपल्याला काय दिलेलं आहे या ठिकाणी पहा मित्रांनो, लक्षात ठेवा. सुमितचा पगार अमितपेक्षा 25% जास्त आहे, म्हणजे 100 गुणाकारामध्ये 25, ठीक आहे, इथपर्यंत झाली मांडणी. अमितचा पगार सुमितपेक्षा किती टक्के कमी आहे, कमी म्हणजे त्याचा अर्थ प्लस करायचं, म्हणजे 100 प्लस हे टक्का, 25 दिलेला आहे टक्का म्हणून 25% त्यामध्ये मिळवायचा. आता काय करायचं मित्रांनो, हा 100 गुणाकारामध्ये 25 भागाकारामध्ये 125, कारण की 100 आणि 25 किती 125. आता 25ने भाग देऊयात. पहा 25 चौक 100, 25 पाचा 125 आणि 5 एक 5, 5 5 25 आणि 5 चौक 20, 20 म्हणजे याचा अर्थ सुमितचा पगार अमितपेक्षा 25% जास्त आहे, तर अमितचा पगार सुमितपेक्षा किती टक्के कमी आहे, तर अमितचा पगार सुमितपेक्षा 20% या ठिकाणी कमी आहे. किती, 20% या ठिकाणी कमी असणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल आता ज्यावेळेस तुम्हाला टक्केवारीमध्ये कमी हे दिसतं त्यावेळेस तुम्हाला छेदामध्ये नेहमी त्या काय करायची, बेरीज करायची आहे. पुढचं गणित पहा, अमोलचा पगार विशालपेक्षा 20% जास्त आहे, तर विशालचा पगार अमोलपेक्षा किती टक्के कमी आहे? अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचार. पहा, अमोलचा पगार विशालपेक्षा 20% जास्त आहे, तर विशालचा पगार अमोलपेक्षा किती टक्के कमी आहे? हे शेवट कमी दिलं का जास्त दिलं यावर डिपेंड करता, लक्षात ठेवा. शेवटी तुम्हाला कमी दिलं का जास्त दिलं टक्के हे तुमच्या जास्तीत जास्त तुमच्या लक्षात ठेवायचं आहे आणि हेच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी शेवटी टक्के कमी दिला असेल तर छेदामध्ये नेहमी काय बेरीज करायची. मग काय करायचं, अमोलचा पगार विशालपेक्षा 20% जास्त आहे, म्हणजे 100 गुणिला 20, छेदामध्ये काय करायचं 100 प्लस 20, कारण की 100% कमी दिले, 100पैकी 20. आता काय करायचं मित्रांनो, 100 गुणाकारामध्ये 120, 100 गुणाकारामध्ये 20 आणि भागाकारामध्ये हे 100 प्लस 20मध्ये 100 झाले 20. आता हा 0 कटला, हा 0 कटला, वरी राहिलं मित्रांनो 10, खाली राहिलं 12. तर आपण 2ने भाग देऊयात, जाईल 6चा, नंतर जाईल मित्रांनो 5चा. आता 12 पंच 20, 20 पाचा किती येते मित्रांनो 100, 20 पाचा येते 100. 6ने भाग जर दिला तर पहा 6 7 42, 6 8 4, 6 9 54, 6 10 60, 6 10 60 म्हणजे 6 1 6, 6 1 6. आता 10मधून 6 गेल्याच्या नंतर राहिला 4, परत 6 1 6 12, 6 6 36, 6 6 36, 40मधून 36 गेल्याच्या नंतर राहिले 4, पॉईंट देऊन घेतला शून्याचा, तर 6 6 6 36, 6 6 6 36 म्हणजे 16.66 येणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. प्रभूचा पगार परमेश्वरपेक्षा 20% कमी आहे, तर परमेश्वरचा पगार प्रभूपेक्षा किती टक्के जास्त आहे? आता टक्के जास्त आपल्याला या ठिकाणी दिलं तर टक्के जास्त या ठिकाणी दिलं जातं, त्यावेळेस काय करायचं, छेदामध्ये नेहमी काय करायचं मित्रांनो, बेरीज करायची, हे लक्षात ठेवायचे. म्हणजे 100 गुणाकारामध्ये टक्का, दुसऱ्या कंसामध्ये 100 मायनस टक्का. आता काय करायचं वरी मित्रांनो 100 गुणाकारामध्ये 120 भागाकारामध्ये 80, हा 0 कटला, हा 0 कटला, 4 1 4, 4 2 8, 4 2 8 आणि बे 1 बे पंच 10 म्हणजे 50%. तर या ठिकाणी काय 50% आपल्याला या ठिकाणी काय मिळणार, नफा या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर पहा, तर पहा कामगाराच्या कमतरतेमुळे एका कारखान्यातील उत्पन्न 25% कमी झाले तर कारखान्यातील उत्पन्न पूर्वी इतकेच होण्यासाठी एकूण तासात किती टक्के वाढ करावी लागेल? आता किती टक्के वाढ करावी लागेल, वाढ म्हणजे काय मित्रांनो जास्त. मग मी तुम्हाला शेवटी का म्हणलं, शेवटी टक्क्यासोबत कमी असेल तर अंशा छेदामध्ये बेरीज करा आणि शेवटी टक्क्यामध्ये जर तुम्हाला वाढ दिली असेल तर काय मारायचं, छेदामध्ये या ठिकाणी काय वजाबाकी करायची. म्हणजेच करून घ्या मग आता 100 गुणाकारामध्ये टक्का म्हणजे 25% आणि मायनस 100 मायनस 25, 100 मायनस काय करायचं या ठिकाणी 25 करायचे. ठीक आहे, आता काय करायचं मित्रांनो 100 गुणाकारामध्ये 25 जशास तसे ठेवा, 100 गुणाकारामध्ये 25 आणि भागाकारामध्ये 100मधून 25 गेल्याच्यानंतर राहिला 75. तर पहा या ठिकाणी आता भाग देऊयात, 25 1 25, 25 त्रिक 75, 25 त्रिक 75, परत 3 जर भाग जर दिला तर 3 त्रिक 9 राहिला परत 1, परत 3 त्रिक 9 म्हणजे राहिला परत 1 पॉईंट देऊन घातला शून्याचा, परत 3 त्रिक. म्हणजे या ठिकाणी कामगाराच्या कमतरतेमुळे एका कारखान्यातील उत्पन्न 25% कमी झाले तर कारखान्यातील उत्पन्न पूर्वी इतकेच होण्यासाठी एकूण तासात किती वाढ करावी लागेल, तर एकूण तासामध्ये या ठिकाणी तर पहा कामगाराच्या कमतरतेमुळे एका कारखान्यातील उत्पन्न 25% कमी झाले तर कारखान्यातील उत्पन्न पूर्वी इतकेच होण्यासाठी एकूण तासात किती टक्के वाढ करावी लागेल, तर एकूण तासामध्ये 33.33% एवढी वाढ या ठिकाणी करावी लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, शेवटी जर तुम्हाला वाढ दिली असेल तर छेदामध्ये वजाबाकी करायचं आहे आणि शेवटी टक्क्यासोबत जर तुम्हाला या ठिकाणी घट दिली असेल तर तुम्हाला बेरीज करायची आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा सीताला गीतापेक्षा 15% गुण कमी आहेत तर गीताला सीतापेक्षा किती टक्के गुण जास्त आहेत? जास्त म्हणजे काय मित्रांनो या ठिकाणी वाढीव दिलेले. मग वाढीव ज्यावेळेस दिले जातं त्यावेळेस काय आपल्याला वजाबाकी करायची, उलटी प्रोसिजर करायची. म्हणजेच मित्रांनो 100 गुणाकारामध्ये टक्का, हे 100 कंपल्सरी गुणाकारामध्ये टक्का झाला 15 आणि छेदामध्ये काय करायचे, 100मधून गेला 15, 100मधून 15 गेल्याच्यानंतर किती राहिला 85. पाचने भाग देऊयात, 5 1 5, 5 त्रिक 15, परत 5 1 5 राहिला 3, 5 7 35, 17 5 85. आता काय करूयात मित्रांनो, या ठिकाणी पहा 100 गुणाकारामध्ये 3 जर केलं तर येते 300, 300 भागाकारामध्ये आपण 17 करूयात. 17ने जर भाग जर दिला तर 17 1 17, 17 2 34 म्हणजे 1चा भाग जाईल, 17 1 17, 30मधून 17 गेल्याच्यानंतर राहिले 13, 13 म्हणजे 130, 130 जर पाहिला तर 17 1 17, 34 17 3 51, 17 चौक 68, 17 5 85, 17 सक्की 2 17 7 1900, 17 7 1900 म्हणजे राहिला 11. परत मित्रांनो या ठिकाणी पॉईंट देऊन घेतला शून्याचा, म्हणजे झाला मित्रांनो 110, म्हणजे 17 1 17, 34 17 51, 17 4 68, 17 5 85, 17 सक्की दुदर्शे, 17 सक्की दुदर्शे म्हणजे 17.6 या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे. म्हणजे सीताला गीतापेक्षा 15% गुण कमी आहेत, तर गीताला सीतापेक्षा किती टक्के गुण जास्त आहेत, तर 17.66% एवढे गुण जास्त असणार आहेत. पुढचं गणित पहा, चहाचा भाव 25% वाढला, घरात चहाचा वापर किती टक्के कमी करावा म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. आता खर्चामध्ये काय करायचं मित्रांनो, आपल्याला वाढ होऊ द्यायची नाही. याचाच अर्थ मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, छेदामध्ये या ठिकाणी वजाबाकी करावं लागेल, कारण की वाढ हा शब्द दिले, वाढ म्हणजे जास्तीचा शब्द, म्हणून या ठिकाणी पहा 100 गुणाकारामध्ये टक्का, छेदामध्ये 100 प्लस टक्का, 100 वाढ करावी लागेल, 100 प्लस या ठिकाणी काय करायचं टक्का, म्हणजे झालं 125. 125 म्हणजे 25 5 125 आणि 5 1 5, 5 2 10 आणि हा शून्य जसा तसा म्हणजे 20% या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, वाढ करावी लागणार. म्हणजे चहाचा भाव 25% वाढला, घरात चहाचा वापर किती टक्के कमी करावा म्हणजे खर्चात वाढ होणार नाही, तर 20% खर्च कमी करावा म्हणजे खर्चात वाढ या ठिकाणी होणार नाही. आता मित्रांनो आपण टाईप क्रमांक 2 पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जो की तुमचा सरावचा पार्ट आहे मित्रांनो, तो सराव या ठिकाणी सातत्याने करत राहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.